मला कसं वाचता येतंय तसं मी रामजी बाबाला वाचून दाखवायचं. आता आता मला लई शिक्षणाची गोडी. रमाईसाठी सर्व पक्षातील सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. आणि बन्सीभाऊंच्या माध्यमातून मला अनेक कार्यकर्ते भेटले. माझं फक्त काम आहे की समाजाला रमाई सांगायचं, पण एक दिवस तर आम्हाला जेवायला पण वेळ मिळाला नाही, इतक्या खेड्याखेड्या गावामध्ये आम्ही गेलेलो आहोत.
परंतु त्या माता रमाईचं धाडस जर ऐकायचं असेल, पाहायचं असेल तर आपल्याला प्रियंकाताई उबाळे यांचा मी रमाई हे नाटक पाहावं लागेल.
बरोबर श्रीरंगभाऊ वाघमारे यांचे पण मोलाचे सहकार्य मला लाभलेलं आहे. खऱ्या अर्थानं BMCच्या संपूर्ण मेंबर्सचे मनापासून आभार. पटेकर सर, मनोहर पटेकर सर असतील.
स्टार्ट.
सगळ्यांना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. आज 6 सप्टेंबर रोजी आम्ही कोमल मंगल कार्यालय या ठिकाणी एक मीटिंग आयोजित केलेली आहे. इथं उपस्थित असलेले आंबेडकरी चळवळीतील प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते बसलेले आहेत आणि ज्यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम यशस्वी होत आहे ते सगळेच कार्यकर्ते इथं उपस्थित झालेले आहेत. आणि मला सांगताना खूप आनंद होत आहे की मी आत्तापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात काम केलेलं आहे, पण हा अनुभव खूप काही शिकवून गेलेला आहे. म्हणजे घनसावंगी तालुक्यामध्ये कुठलीही गोष्ट करत असताना आपण संघटित होऊन काम करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि मला अभिमान या गोष्टीचा वाटला की माझ्या रमाईसाठी सर्व पक्षातील सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. त्यामध्ये आपण जर बघितलं तर बन्सीभाऊ शेळके आहेत, श्रीरंगभाऊ वाघमारे आहेत, त्याचबरोबर आमचे बाळासाहेब पठेकर आहेत, रोहिदास भाऊ आहेत, म्हणजे सर्वच इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांचा एकदा कॅमेरा पण फिरून मला वाटते की आपण सगळेजण जय भीम करा. आणि अण्णासाहेब सुद्धा आहेत इथं उपस्थित, बोदलापुरी त्यांचं गाव, सरपंच आहेत आपले, उपसरपंच शिंदे साहेब आहेत. त्यानंतर ही जी पूर्ण टीम आहे, भावळे भाऊ आहेत, म्हणजे पटेकर साहेब आहेत, ही जी इथं बसलेली सर्व मंडळी आहे तर यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातूनच हा कार्यक्रम सक्सेस होणार आहे. म्हणजे माझं फक्त काम आहे की समाजाला रमाई सांगायचं, पण किती लोकांपर्यंत रमाई पोहोचवायच्या आहेत हे खऱ्या अर्थानं त्या स्थानिकच्या कार्यकर्त्यांच्या हातात असतं. आणि मला वाटतंय की हा सगळ्यात हाईटचा माझा शो असणार आहे. मी बोलून दाखवण्यापेक्षा कार्यक्रमाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतरच तुम्हाला लक्षात येईल की सगळ्यांनी किती प्रचंड मेहनत केली आहे. माझा फक्त एक विचार आहे, पण त्या विचाराला घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं हे आंबेडकरी चळवळीतील प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्ते करत आहेत. सो माझ्या एक वाक्य मी नेहमी म्हणत असते, प्रत्येकजण म्हणतं की माझ्या यशाच्या पाठीमागं, एका स्त्रीच्या पाठीमागं एका पुरुषाचा हात असतो, एका पुरुषाच्या पाठीमागं यशस्वी होण्यासाठी त्या स्त्रीचा हात असतो. पण माझा थोडं जरा मी ट्रॅक सोडून आहे. माझ्या यशाच्या पाठीमागं माझा संपूर्ण समाज आहे. त्यामुळं मला वाटते की मी माझ्या समाजाची साथ मला आहे म्हणून मी रमाई एका जागतिक पातळीवर घेऊन जाण्याचा माझा जो विचार आहे तो लवकरच सक्सेस होईल. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम आणि कौतुकाची थाप अशीच राहू द्या, एवढंच तुमच्या सगळ्यांना सांगते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
परंतु त्या माता रमाईचं धाडस जर ऐकायचं असेल, पाहायचं असेल तर आपल्याला प्रियंकाताई उबाळे यांचा मी रमाई हे नाटक पाहावं लागेल. आणि हे नाटक पाहण्याकरता आणि ज्या पद्धतीने मी धाडसी रमाई त्या मांडतायत, तर जे धाडसी रमाई मांडण्याकरता त्यांनी जे धाडस केलंय, या धाडसाची कौतुक करण्याकरता आपण उद्या संध्याकाळी या ठिकाणी त्यांचं नाटक पाहण्याकरता यायचंय, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.
आणि तो दिवस आला. 7 सप्टेंबर 2025 रोजी घनसावंगी तालुक्यात मी रमाई नाटकाला उदंड प्रतिसाद मिळाला. मला कसं वाचता येतंय, तसं मला वाचून दाखवायचं. आता मला लई शिक्षणाची गोडी लागली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, माता रमाईचा, माता रमाईचा, तथागत भगवान बुद्धांचा.
अपेक्षेपेक्षाही जास्त उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि तो तुम्हाला सुद्धा भेटायचा. मी आज जरी घनसावंगीत असले तरी माझी इच्छा आहे देशातल्या लोकांना रमाईचा इतिहास सांगितला पाहिजे, त्यासाठी तुमचा सपोर्ट मला पाहिजे. माझ्या समाजाने जर मला प्रेम दिलं तर आज 7 सप्टेंबर 2025 रोजी घनसावंगी तालुक्यामध्ये मी रमाई या नाटकाला उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. मला अपेक्षा सुद्धा नव्हती की इतका छान ऑडियन्सचा रिस्पॉन्स असेल. तर इथं उपस्थित असलेल्या सर्व जे कार्यकर्ते आहेत, आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानते. सर्वप्रथम तर सगळ्यात पहिली मीटिंग माझी ज्यांच्यासोबत झाली, आपले बन्सी भाऊ शेळके यांच्या घरी सगळ्यात पहिली मीटिंग झाली आणि भाऊनी एका फोनवर सगळ्या कार्यकर्त्यांना जमा केलं आणि मला पण असलेले आपले सर, मिलिंद सर, त्यांचे पण मी मनापासून आभार मानते की त्यांनी या कार्याला मोलाचा सहकार्य केलेला आहे. आणि बन्सी भाऊंच्या माध्यमातून मला अनेक कार्यकर्ते भेटले, जसं की बाळासाहेब पटेकर असतील, त्याचबरोबर इथं आमचे अण्णासाहेब आहेत, रोहिदास भाऊ आहेत, म्हणजे असे अनेक कार्यकर्ते भाऊंच्या सोबत काम करणारे दिवस रात्र उपाशी तापाशी माझ्यासोबत फिरत होते. अक्षरशः एक दिवस तर आम्हाला जेवायला पण वेळ मिळाला नाही, इतक्या खेड्या खेड्या गावामध्ये आम्ही गेलेलो आहोत. तर हा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी सक्सेस केलेला आहे. तर खऱ्या अर्थानं BMCच्या संपूर्ण मेंबर्सचे मनापासून आभार मानते आणि त्याचबरोबर श्रीरंगभाऊ वाघमारे यांचे पण मोलाचे सहकार्य मला लाभलेलं आहे. त्यांनी सुद्धा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. सर्व पक्षातील सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानते आणि कांताराव वावळे भाऊ यांचे पण मनापासून आभार. आणि खऱ्या अर्थानं पटेकर सर, मनोहर पटेकर सर असतील, सगळेजण माझ्या पाठीशी उभे होते. आता काही
अंबड तालुक्यात मनोहर पठेकर सर यांनी मोलाचं सहकार्य केलं म्हणून मी आज बन्सीभाऊंपर्यंत पोचले. मिलिंद सरांनीसुद्धा मला बन्सीभाऊंपर्यंत पोचवलं. सो मला हे जे सगळे समाजातले कार्यकर्ते सहकार्य करत आहेत त्याच्यामुळेच हा हजारोच्या संख्येने उपस्थित असलेला जनसमुदाय तुम्हाला इथे दिसत असेल आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते. आता इथे माझी आई तुम्हाला दिसेल, एकदम शेवटी माझी आई मला भेटायला आली होती आणि आई खूप गर्दीमध्ये पाठीमागं कुठेतरी बसलेली होती. सो खूप छान कार्यक्रम झाला. सर्व घनसावंगी तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला खूप खूप प्रेम आणि आशीर्वाद दिला. तर तुमचं सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद, कौतुकाची थाप अशीच राहू द्या आणि खूप खूप धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.